नमस्कार, Sangava न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत गहुंजे येथील महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम. या स्टेडियममध्ये आज रंगतदार असा सामना होणार आहे. महाराष्ट्र प्रीमियर लीग आजपासून रंगतदार अशी सुरू होत आहे. आतमध्ये आज थोड्याच वेळात बरोबर 7 वाजता Ratnagiri Jets विरुद्ध Kolhapur Tuskers हा सामना या ठिकाणी रंगतदारपणे होणार आहे. त्याच्या अगोदर या ठिकाणी रंगतदार असा सोहळा आतमध्ये सुरू आहे, कारण आजचा शुभारंभाचा हा खेळ सुरू होणार आहे. आपण स्टेडियमच्या आतमध्ये जाऊन पाहूयात. नमस्कार, या ठिकाणी पाहतोय महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे हे गहुंजे येथील इंटरनॅशनल स्टेडियम. याच इंटरनॅशनल स्टेडियममध्ये बहुसंख्येमध्ये या ठिकाणी प्रेक्षक वर्ग जमा झालेला आहे. आजपासून महाराष्ट्र प्रीमियर लीग क्रिकेटचे सामने या ठिकाणी रंगतदार पद्धतीने होणार आहेत. आजचा जो सामना आहे तो Ratnagiri Jets विरुद्ध Kolhapur Tuskers. Now we are entering in the Maharashtra Cricket Association stadium. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या या स्टेडियममध्ये आपण आत्ता प्रवेश करत आहोत आणि पाहणार आहोत आजचा सामना Ratnagiri Jets versus Kolhapur Tuskers. आपण या ठिकाणी पाहतोय की Pimpri Chinchwad शहराच्या जवळ असलेलं गहुंजे येथील आंतरराष्ट्रीय दर्जाचं हे स्टेडियम. या स्टेडियममध्ये आपण जाणार आहोत आणि आजचा जो सामना आहे Ratnagiri Jets विरुद्ध Kolhapur Tuskers हा पाहणार आहोत. आतमध्ये हा आजचा पहिल्या दिवशीचा रंगतदार सामना, महाराष्ट्र प्रीमियर लीग सुरू होण्याच्या अगोदरचा आज ओपनिंगचा हा सामना. आतमध्ये रंगतदार सोहळा चालू आहे सामना सुरू होण्यापूर्वी. आणि अशा पद्धतीने आपण गहुंजे येथील महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या आंतरराष्ट्रीय स्टेडियममध्ये प्रवेश करत आहोत आणि आजचा सामना सुरू होण्यापूर्वीचा हा रंगतदार सोहळा आपण पाहतो आहोत. गहुंजे येथील आंतरराष्ट्रीय महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे स्टेडियम. आजचा क्रिकेटचा सामना बरोबर 7 वाजता सुरू होणार आहे. 7 वाजता क्रिकेटचा सामना सुरू होण्याच्या अगोदर हे रंगतदार सोहळा. तुम्ही Sangava न्यूज वरती हा सामना पाहण्यासाठी पाहत रहा Sangava news. थोड्याच वेळात सामना सुरू होईल.
Requesting everybody to please.